शरीराला आवश्यक व्हिटॅमिनच्या गोळ्या आपण दिवसभरात कधीही घेतो, पण आपलं शरीर यातलं काही ॲब्झॉर्ब करतं आणि बाकीचं वाया जातं. तज्ज्ञांच्या माहितीनुसार योग्य वेळी Vitamin घेतलं नाही तर याचा काहीही फायदा होत नाही. Vitamin योग्य प्रकारे ॲब्झॉर्ब होण्यासाठी ते योग्य वेळीच घेतलं पाहिजे. या व्हिडिओत आपण Vitamin घेण्याची योग्य वेळ कोणती, चला माहिती करून घेऊया. पण त्याआधी एक लाईक तो बनताय आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ चांगला वाटत असेल तर नक्की शेअर करा. Vitamin सी आणि Vitamin B12 हे वॉटर सोल्युबल Vitamin आहेत, म्हणजे यांना शरीरात ॲब्झॉर्ब होण्यासाठी पाण्याची गरज लागते. क्लीव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार Vitamin सी आणि Vitamin B12 उपाशी पोटी एक ग्लास पाण्यासोबत घेतलं पाहिजे, ज्यामुळे शरीराला एनर्जी देखील मिळते. त्यामुळे हे दोन्ही Vitamin सकाळी घ्यावेत, त्यामुळे तुमच्या झोपेवर अजिबात परिणाम होणार नाही. आपल्या शरीराला एकूण 13 विविध प्रकारच्या व्हिटॅमिन्सची गरज असते. यातील 9 हे वॉटर सोल्युबल आहेत आणि 4 हे फॅट सोल्युबल. हेल्थलाईनच्या माहितीनुसार vitamin B1, vitamin B2, vitamin B3, vitamin B5, vitamin B6, vitamin B7 आणि Vitamin B9 हे सर्व वॉटर सोल्युबल आहेत. मल्टीव्हिटॅमिनचं गणित थोडंसं वेगळं आहे, ते मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याआधी फॅट सोल्युबल Vitamin म्हणजे असे Vitamin ज्याला शरीरात ॲब्झॉर्ब करण्यासाठी फॅटची गरज लागते. उदाहरणार्थ vitamin A, vitamin D, vitamin E आणि Vitamin के. क्लीव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार शरीरात हे Vitamin जास्तीत जास्त ॲब्झॉर्ब होण्यासाठी Vitamin डी आणि इतर Vitamin फॅट असलेलं अन्न खाल्ल्यानंतरच घेतले पाहिजेत. मल्टीव्हिटॅमिनचं गणित जरा ट्रिकी आहे, कारण मल्टीव्हिटॅमिन हे दोन्ही फॅट सोल्युबल आणि वॉटर सोल्युबल असतात. क्लीव्हलँड क्लिनिकच्या माहितीनुसार मल्टीव्हिटॅमिन घेण्याची योग्य वेळ म्हणजे अन्नासोबत, जेणेकरून फॅटच्या मदतीने ते योग्य ॲब्झॉर्ब होतील. पण एक गडबड आहे, ते म्हणजे शरीर वॉटर सोल्युबल Vitamin आणि फॅट सोल्युबल दोन्ही एकत्र ॲब्झॉर्ब करत नाही. तर हेल्थलाईनच्या माहितीनुसार मल्टीव्हिटॅमिन जेवणासोबत घ्यावेत. जर तुम्ही 2 गोळ्या घेत असाल तर एक ब्रेकफास्ट सोबत घ्या आणि दुसरी लंच सोबत. Vitamin आणि मल्टीव्हिटॅमिन घेण्याआधी डॉक्टरांशी चर्चा नक्की करा, त्यांच्या सल्ल्यानेच पुढे सुरू करा. हा व्हिडिओ चांगला वाटला तर नक्की शेअर करा.